शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या तेरा मार्चच्या संध्याकाळच्या ठळक आणि झटपट बातम्या. कापसाचे दर वाढले तर तुरीचे भाव कोसळले. सध्या कापसाचे दर हमी भावापेक्षा बरोबरीला आले आहेत, तर दुसरीकडे दहा हजार रुपयाच्या पुढे असलेला तुरीच्या दरामध्ये मात्र घसरण झालेली आहे. सध्या कापसाला सात हजार चारशे रुपये दर मिळत आहेत, तर दुसरीकडे मात्र तुरीचे भाव दहा हजारवरचे दर आता नऊ हजार सातशे रुपयावर आले आहेत. यंदा सुरुवातीपासूनच कापसाचे दर हमी भावापेक्षा खाली आले होते. गेल्या वर्षी कापसाला चांगले दर मिळाले होते. यंदा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला फटका बसला आहे. कापूस विक्रीला सुरुवात होण्याआधीच दर घसरले होते. कापसाला सुरुवातीला सात हजार पाचशे रुपये दर मिळाले होते, मात्र काही दिवसातच कापसाचे दर हमी भावापेक्षा खाली आले. गेल्या काही दिवसापर्यंत कापसाला सहा हजार तीनशे रुपयापर्यंत कधी त्यापेक्षा कमी भाव मिळाला होता. आता कापसाच्या दरामध्ये थोडेफार प्रमाणात सुधारणा झाली आहे, तर कापसाला सात हजार पाचशे रुपयापर्यंत कापसाला भाव पाहायला मिळत आहेत. साखरा को आप बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी, सरसकट विमा न आल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पी एम किसान सन्मान निधी आणि नमो किसान सन्मान निधी यांचे पैसे काढण्यासाठी बँकेत गेल्या आठ दिवसापासून शेतकऱ्यांना मोठी गर्दी केलेली आहे. सोयाबीनचे पडलेले भाव, कापूस कमी भाव विकल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यामुळे शेतकरी सहा हजार रुपये काढण्यासाठी आता बँकेत गर्दी करत आहेत. सोयाबीनचा काढलेला विमा सरसकट मिळाला नसल्याचं शेतकऱ्यांच्या आशेवर विरंजन पडले आहेत. तर सोयाबीनला भाव नसल्याने शेतकरी सोयाबीन विकायची तयारी नाही, कारण पिकांना खर्च भरपूर प्रमाणात लागल्याने कमीत कमी सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे असं शेतकरी म्हणतात. भाजप उद्योगपतींच्या पाठीशी, आदिवासीवर अन्याय. नंदुरबार येथे भारत न्याय जोडो यात्रेत खासदार राहुल गांधी यांचा आरोप, सभेला झाली लाखोंची गर्दी. पीएम किसान योजनेचे पैसे मिळत नसल्याने शेतकरी त्रस्त. मोहद्री येथील शेतकऱ्यांचं तहसीलदारांना निवेदन. वारंवार तक्रारी देऊन सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे पैसे मिळत नसल्याची तक्रार इथून जवळच असलेल्या मोहद्री येथील लोमशे कुटेसह इतर शेतकऱ्यांना सहा मार्च रोजी तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी साहेब चिखली यांच्याकडे लेखी निवेदनद्वारे तक्रार केलेली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी काळे तोंड करून तहसीलदारांना निवेदन. शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या विविध प्रलंबित मागण्या तत्काळ पूर्ण करण्यासाठी सिंदखेड राजा येथील युवा संघर्ष समितीचे अध्यक्ष कैलास मोहत्रे यांच्या नेतृत्वाखाली महसूल प्रशासनाला इशारा देऊन वारंवार निवेदन स्मरणपत्र देऊन सुद्धा तालुक्यातील नागरिकांच्या शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण न झाल्या नाही. त्यामुळे शासनाने या निवेदनाचा विचार करून तत्काळ प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी कैलाश मोहत्रे यांच्या नेतृत्वाखाली तोंड काळे करून तहसीलदारांना सिंदखेड राजा यांना निवेदन सादर करण्यात आले. पवनाभूज शिवारातील उन्हाळी धान धोक्यामध्ये, वीज पुरवठा अभावी जमिनीला भोग्या, पंच पंधरा दिवसापासून दोन फीडर नादुरुस्त, शेतकऱ्यांच्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्काराचा इशारा. नुकसानबाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर साडेदहा कोटी रुपये जमा. तर तालुक्यामधील बावन्न गावामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये अवकाळी पाऊस व गारपिटामुळे सात हजार आठशे सहा हेक्टर बाधित झाले होते. तर तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे जिरायती नुकसान बाधित शेतकऱ्यांना दहा कोटी त्रेसष्ट लाख बावीस हजार चारशे रुपये, तर तेरा हजार एकशे पन्नास शेतकऱ्यांच्या खात्यावर अपलोड करून थेट आता खात्यावर रक्कम जमा करण्यात आलेली आहे असल्याची माहिती तहसीलदार सुनील कावरे सर यांनी दिलेली आहे. विमा कंपनीने अग्रिमीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये केले शहात्तर कोटी सत्तावीस लाख कोटी रुपये मंजूर. बीडमधील पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी विभाग कंपनी तसेच कृषी विभागातील हवामान तज्ज्ञ यांच्या एकत्रित बैठका घेऊन यशस्वी वाटाघाटी केल्याने बीड जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या अग्रिम पीक विमापोटी दुसऱ्या टप्प्यामध्ये शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये इतकी नुकसान भरपाई भारतीय पीक विमा कंपनीने मंजूर केले असून त्यांच्या वितरणामध्ये सुरुवात झालेली आहे. तर लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर या रकमेचा जमा होण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर दोन हजार तेवीस मधील पावसाच्या सतत खंडणे झालेल्या नुकसानीपोटी पंचवीस टक्के अग्रिमनुसार पहिल्या टप्प्यामध्ये बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये इतकी कोटी रुपयांचे आतापर्यंत वितरण पूर्ण झालेले आहे. तर आधार व्हेरिफिकेशन सारख्या तांत्रिक बाबीमुळे सुमारे एक कोटी रकमेचे वितरण प्रलंबित आहे, असे धनंजय मुंडे यांनी ही माहिती दिलेली आहे.